चला. हा चला अवधाच्या वाड्याकडे जाऊया, काय करतोय तर बघू. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आहोत आपण गावी आणि संध्याकाळची वेळ आहे. सध्या सगळीजण आपापल्या कामात गुंतले, गुरांच्या वगैरे. अवधा तिकडे आहे. अवधा चार टाकायला आलाय बैलाला, चार कापून आणले सकाळी. अवधा कुठे गेला? हात नाही खातोय. नमस्कार, राम राम.
कुठे घातलंय?
<laughs> पाऊस भरपूर आहे यावर्षी, पाऊस एवढा लागायला लागला आहे की विचारू नका.
खराब आहे माझे. खराब आहे.
मग काय आला, काम करणारी माणसं होत आपण.
खड्डं.
बैलांना चार टाकायला आलाय. संध्याकाळ झाली, आता 5 वाजलेत आणि ह्यांनी एवढी खलगी उकरले, बाप रे. हॅलो हो भल्या, बालू खातोय बाबा. चार आणली ती सकाळी कापून आणि आता खात बसलेत मस्त. आणि हा इकडे हरण्या आहे खाली. हरण्या खाऊ दे. काय म्हणता बाकी, कसा चाललाय काम
काम चाललंय ते गहू घालता.
संध्याकाळची?
हो.
काय काय
चारी तुझं.
खा पायाजवळ घेतो काय?
हो.
हा बाकी काय म्हणतोय, कसं चाललंय गावचे काय हवाल हवाल?
नाही.
हा गणपतीला काय टी शर्ट बिशर्ट छापायचे की नाही
ते नाही वर्षी ठेवायला छापायचे.
का?
नाही गेल्या वर्षी.
हा स्वप्नील बोलला आता, अभि पण मगाशी बोलत होता.
नाही गेल्या वर्षी आहेत ना.
आहेत मग त्या काय खराब झाल्या, फाटल्या त्या, मग त्याच घालणार काय डबल डबल?
काय फाटले नाही अजून. फाटले नाही.
हा हा काय
हो.
बघू काढू, सांगू सगळ्यांना, पैसे कोण देत असेल ते काढू.
चालेल मग.
हां, गणपतीला एक टी शर्ट काढण्याची वेगळी मजा असते गावी. सगळेजण एक मॅचिंग करतात गणपतीला दरवर्षी.
दरवर्षी.
विसर्जनाला वगैरे घालतात मग, आणि नाचायला पण घालतात. आमच्याकडे बाला डान्स चालू असतात. हां,
हो.
कोण आला? कोण रे?
दुकानात मी येऊ तुला खावा.
हा ये ना, चल ना. कोण आला दादा?
काय
बाकी वातावरण तुम्ही बघताय कसं झालं इकडे पावसाचं, हिरवा गार गार आहे एकदम.
हिरवागार.
या कधी कोकणात आपल्या इकडे घरी, तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण देतो खास करून. गणपतीत या, गणपतीला खूप मजा असते आपल्याकडे नाही रे? नाचायला या, दहा गडी घेऊन या. किती गडी पाहिजेत आपल्याला नाचायला?
8
8 गडी. अच्छा, 8 गडी घेऊन या. आणि मध्ये बसायला खाली
ठीक आहे, 5 4 5
ते आपण हा हो. हा एक चांगलासा गायक घेऊन या, रायगडवाला कोण असेल तर फेटा बांधून घेऊन या चांगला तुरेवाला.
फेटा बांधून.
आम्ही तुरेवाले हो. काय रे दादा? ए गँग मास्टर गोगो. दुकान चालू झालेलं आहे. करीनाची गाडी तिकडे लागले मगाशी.
हाय
हाय करा, हाय करा.
हाय हाय, दुकानात या.
काय मग, काय तुमची तोंड चालूच आहे.
थोडा त्यांची चालू.
तुमची गँग कुठे होती रे?
काका कालचं राहून
अरे मगाशी ना
नाही मिळाली, नाही.
तिघी जणी चौघी जणी पुरी होत्या आणि पाऊस आला, नुसते अशा ढेसकम करीत होत्या तिथं.
हा
तिघी तिघी दुकानात.
कुठे
आणि हा कसा नाचून दाखवतो बघ.
कुठे कुठल्या पोरी होत्या?
काय
म्हणजे बाहेर ना आल्या होत्या? असतील कोण फिरायला आले असतील.
काय ते टाकायचे?
अरे आता दुकानात समजतो तुला ना मग.
हा ना सांगा सांगा, जाऊ दे, गेलं ते गेलं.
काका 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 तुला फोटो वाटतो.
गेलं.
आपण लांब जातो फिरायला तर काय गेम बघ ना.
चला ए, यावर्षी टी शर्ट काढायचे की नाही?
मग काय?
आऊ जाऊन तर नको, पैसे विषय कोण देत नाही.
काका, अरे काका
आज तुला द्यायला तयार आहे ते लोक.
तुम्ही घेतला मला ना
हा तुला द्यायला तयार असतात ते सदान कदा
घेतला ना, सगळं देतात.
देता
मग
नको, तेलकट आहे.
घे घे.
हे
काकाला कसं तिथं फिरायला न्यायला. काका मग कसं
तुम्हाला काय पाहिजे का? हवंय
अरे एक दिवस अजून
हो गो, वरण्या खातोय. हा बघा, हा बघा, दुकानात आहे जातो, खावत राहतो सारखा सारखा.
आणि खेकडे पकडतो इकडे.
हे काय बरोबर नाही आहे तुमचं. हां
हे किती देव रे?
ह्या लयच पोरा नाही. 1 2 3 4 5 6. आणि माझ्याकडनं पैसे घे.
कुठला पैसे घेऊ तुझी काय ना?
हां, ह्या बर्फ्या घेऊया आपण. आणि काय दुसरं खाजा पण आहे. ए हा पाहिजे आलेल ना,
मुझे कुछ भी नहीं चलेगा चलेगा चलेगा.
हाच पाहिजे ना. हां हा, असं नाही येणार.
आता कट एक एक पाडायला
थांबा. 5 रुपयाची ना 10 20 30.
हे घ्या. हां
वा किती हिशोब केला ना.
5 झाला ना.
हा घ्या, हा घ्या, लगीन ठरला जरा.
का घे घे.
घे हे घे.
अरे घे, हे घे, तुला घे.
आपण खायचं.
मी दिला.
हे घे विधी घे.
दुधाचे दुधाच आहे.
किती झाल्या?
30 रुपये झाले. अरे हा बघ पाडला सगळा.
बाबी कुठल्या कलरचा असतो ग?
चला, ही चांगली बर्फी आहे, मस्त आहे, एक नंबर बर्फी आहे ना. कशी लागते? ताटून जाटून खाता का कशा डायरेक्ट?
टेस्टी. गेला उडत गेला.
5 रुपये घेऊन ये.
चप्पल कुठं? मग घरी जा मग.
का
जाऊ दे, बिन जेवढी चालते ती.
हा
नाही नाही ना ती.
चल,
कालच राव मारायचं काय काका? चप्पल तरी घालून आणायचा, मम्मीला विचारायचं मग जाते वर.
तिथं खाऊन पिशव्या टाकली.
अरे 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 अरे
बर्थडे बोलायला असाला.
चला हॅपी बर्थडे.
ए अगं हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
अरे जाता कुठे?
असेच उन्हाळ्याला
काय म्हणू, टी शर्ट दुसरी घालायची.
काय उठल्या जाऊन आला नाही.
हॅपी बर्थडे.
कोण वाटलं तुला?
कोण म्हटलं काय गोते ती बोलली.
चे
अरे नाही, केस कापायला गेलो.
हा का कटिंग करून आला. Happy birthday to you.
Thank you. जातोस कुठं?
आज बर्थडे आहे साहेबांचा आणि आम्ही उन्हाळतोय.
उंडकते उंडकते. पाऊसच होता. काय?
गाणी लावलेत.
स्टेशनला.
मस्त ना वाटतंय इकडे? कसं वाटतंय?
मस्त मस्त.
संध्याकाळचं इकडे फिरण्यासारखे खूप मजा असते, म्हणजे वातावरण जरा चेंजेस होतात सगळे, त्यामुळं बरं वाटतं संध्याकाळचं फिरायला वगैरे इकडे.
तिथं पण आता
मागे तुम्ही बघताय सगळं स्टेशनचा एरिया आहे आणि इकडेच पुढे आमचा हा ब्रिज नवीनवाला मागे बांधला होता तो. बऱ्याच व्हिडिओत मी तुम्हाला इथे घेऊन आलो आहे, हे काय नवीन नाही तुमच्यासाठी. मग बोला आता पावसाळ्याचं वातावरण बघूया कसं दाखवता येतं.
इथं गवत.
गवत बघ किती झालं आहे ना, बापरे मस्त वाटतं ना.
हा
<laughs>
बोलत असं किती आलं बोलू. हो हो हो.
लय भारी रे.
शेती पण लावली.
हा
शेती काय शेती शेती काय काय ये शेती काय बोलली? शेती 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 लगेच झाली.
नाही वंदे भारत नाही, हे साधा डब्बा आहे.
एकच झाली. बैगन बैगन अयो काका ट्रेन आहे, झेंडा पण लागलाय वर. कुठं आहे? अयो असा झेंडा असतो. पाय ठेवलेले वर.
नाही ग, तुझं काय
इंजिन आहे, इंजिन.
झेंडा थोडाच लागला.
आज आमची गटारी आहे, तू घरी जा.
अरे एवढ्या ना नेणार कसं छत्रीत ना?
आता हे सगळ्यांकडे छत्रे आहेत, आहेत बघ सगळ्यांकडे.
कुणाकडं आहे? हे मी आणले.
माझ्याकडे नाही.
चल जाऊया, चला पाऊस आला, बाय बाय.
धर.
ए बाब्या,
फोटो काढ.
आज आमची गटारी आहे, बाप्पाच्या घरात नाही येणार.
मला
हा.
जाऊया का? जोरात आला रे पाऊस.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असेल बघायला तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा आणि येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. चला तर ही व्हिडिओ इथेच थांबूयात, तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय
होय.
बाय Bye bye.
बाय.